मराठा आरक्षणासाठी कायदा पारित करण्यासाठी वेळ दिला होता, अशा पद्धतीचं वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलंय. मात्र वेळ देऊनही सरकारकडून मराठ्यांची फसवणूक होतीये असंही त्यांनी म्हटलंय. सरकारनं फसवणूक केल्यामुळे आता आम्ही मुंबईमध्ये धडक देणार असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
20 जानेवारीला जे आंदोलन हे जे निघतोय पायी, हे खूप शेवटचं म्हणलं तरी हरकत नाही. खूप टोकाचं मरण उपोषण आणि समाजही खूप ताकदीनं बाहेर निघणार आहे. घरी थांबत नाहीत लोक आता, कारण कोणावर भरोसाच नाही राहिला गोरगरीब मराठा समाजाला. त्यामुळे त्यांना एवढीच आशा आहे आता की आपले लेकरं मोठे होणार तर याच शेवटच्या लढ्यातून, आणि आपण सुद्धा आता घराघरातून 20 जानेवारीपासून पायी मुंबईकडं कूच केली पाहिजे, आपण पायी चाललो पाहिजे, मुंबईला धडकलं पाहिजे शांततेत, म्हणजे आपल्या लेकरांना 100% न्याय मिळतो. आणि आता न्याय घेतल्याशिवाय माघारी यायचंच नाही. या भूमिकेवर आता माझ्यासह माझा मराठा समाज गोरगरीब सगळा ठाम झालेला आहे.